भारत आणि पाकिस्तान या दोन राष्ट्रांमधील शेजारील राष्ट्रांमध्ये जे काही संबंध आहेत ते दिवसेंदिवस अधिक तणावाचे होत चाललेत. पहलगाम येथील 22 एप्रिलचा जो काही हल्ला होता त्या हल्ल्यामध्ये 26 ते 27 निरपराध भारतीय नागरिकांना आपला प्राण गमवावा लागला. दहशतवादी हल्ला होता हा पाकिस्तानमधील दहशतवाद्यांनी केलेला. यामध्ये आपल्या भारतीय नागरिकांना प्राण गमवावा लागला होता आणि त्यानंतर भारतानं एक एक पाऊल डिप्लोमॅटिक पद्धतीने उचलत उचलत म्हणजे सिंधू पाणी वाटप करार असेल तो रद्द केला, त्यानंतर सीमा भाग हा सगळा सील करण्यात आला आणि त्यानंतर आता भारतानं बुधवारी म्हणजेच 7 मे रोजी मध्यरात्री 1:15 ते 1:30च्या दरम्यान एक air strike केला आणि ज्यामध्ये पाकिस्तानमधील जे काही पाकव्याप्त काश्मीर आहे या भागातील 9 दहशतवादी तळांवरती हल्ला केला आणि ती स्थळं उद्ध्वस्त केली. या इथूनच भारतावरती जे काही हल्ले केले जात होते दहशतवादी त्याचं हे प्रशिक्षण केंद्र होते असं सुद्धा परराष्ट्र सचिवांनी सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट केलं. तर एक प्रकारे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे काही संघर्ष सुरू आहे हा आता एका वेगळ्या वळणावरती आलेला आहे.